YAVATMAL शहरानजीक किनी येथे मोकळ्या मैदानात दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी आयोजित महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रमाच्या तयारीला वेग आला आहे. महसूल भवन येथे मदन येरावार यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी तयारीचा आढावा घेतला. बैठकीला आमदार व जिल्हाधिकाऱ्यांसह मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पतकी, उपवन संरक्षक धनंजय वायभासे, अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडाळगे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपजिल्हाधिकारी प्रकाश राऊत यांच्यासह सर्व विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम उत्तमपणे पार पडण्यासाठी सव्वीस समित्या नेमण्यात आल्या आहे. त्यात कार्यक्रमात स्थळ समन्वय, स्वागत व्यवस्था, मान्यवर व महिलांची वाहतूक व्यवस्था, भोजन व्यवस्था, अधिकारी समन्वय समिती, लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वितरण, स्टॉल व्यवस्थापन, रांगोळी व सजावट, वैद्यकीय सेवा, पाण्याचे पाणी आदीचा समावेश आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी समिती प्रमुखांकडून त्यांच्याकडे सोपवण्यात आलेल्या समितीच्या कामाचा आढावा घेतला. गावस्तरावर महिलांना कार्यक्रमस्थळी येण्यासाठी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच व्यवस्थित नियोजन करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. कालपासून कार्यक्रमास्थळी स्टेज, मंडप व स्टॉल उभारणीच्या कामास सुरुवात झाली आहे. या ठिकाणी होणारी वाहनांची गर्दी पाहता पार्किंगचे स्वतंत्र नियोजन करण्यात आले. कार्यक्रमस्थळी वाहनांची गर्दी होणार नाही यासाठी पोलीस विभागाने आवश्यक नियोजन करण्याच्या सूचना करण्यात आल्या. प्रत्येक सेक्टरमध्ये पाणी, डॉक्टर्ससह औषधीसाठी, बसांसाठी सुटसुटीत व्यवस्था राहतील. प्रत्येक सेक्टरमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक तयार करण्यात आले असून हे पथक त्या त्या सेक्टरचे व्यवस्थापन सांभाळणार आहेत. कार्यक्रमस्थळी येणाऱ्या महिलांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याचे व्यवस्थित नियोजन करण्याची सूचना आमदार मदन येरावार यांनी केली. Bureau report, Maharashtra T V twenty four.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.